आणि प्रत्येक मित्राला, जगातील प्रत्येक मित्राने प्रत्येक मित्राला समर्पित करावी अशी ती कविता आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आणि ही कविता आजच्या कार्यक्रमाचा शेवट नाही, तर पुढच्या 12 वर्षांचा पुढचा एका तपाची ही सुरुवात आहे असं मला वाटतं. कारण रणजित सिंग राजपूत एक असं मॅगदिली ऋषिकेशला महाराष्ट्रभर गावाखेड्यांमध्ये पोहोचवलं. ती कविता अनंतदादांची, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हे प्रभू या जीवनाला नेमका आकार दे, पावलांना भार दे आणि चालण्या आधार दे. माणसे तर खूप आहे ओळखीची भोवती, सावली होईल माझी एक ऐसा यार दे, सावली होईल माझी एक ऐसा यार दे.
मित्रावर लिहिलेली अजरामर अशी गझल कवी अनंत राऊत यांची. खरं तर या गझलेमुळेच मला एक नवीन ओळख निर्माण झाली असं मी म्हणेन. बऱ्याच जणांनी ही गझल माझ्या तोंडून ऐकलेली लॉकडाऊन काळामध्ये. आपल्या जीवनामध्ये मित्राचं काय महत्त्व आहे हेच या गझलमधून कवी अनंत राऊत सांगतात. सादर करण्याचा प्रयत्न करतो.
दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते, मैत्री चाटते गाय होऊन मना, चाटते गाय होऊन मना. जाबिल तू तिला, जाबिल तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो, का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
एक शेवटचं कडवं आहे जे मी कुठे कधी सादर नाही केलं जास्त, या ठिकाणी सादर करावंसं वाटतंय.
जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये सारखा. दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इतकी जिवंत कविता आणि इतकं जिवंत सादरीकरण ऋषिकेश रिकामे. आणि मला एक गोष्ट सांगताना अतिशय अभिमान वाटतो आणि मला स्वामी विशाल मोहिते, मी आणि अनंत दादा आम्ही कॉन्फरन्सवर बोलत होतो. हॅलो. आणि बोलत असताना रात्री 12:30 वाजता त्यांनी आम्हाला हा शेवटचा शेर ऐकवला होता की हा कसा वाटतोय बघा म्हणून. जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. तितकाच जिवंतपणे ऋषिकेशने या ठिकाणी तो सादर केला.